नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात अखेर नंदिनी सँडीला घरी घेऊन आलेली असते. सर्व सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं. आता मात्र वसू आत्याची पुरतीच जिरलेली असती. ती तर तमम करत असते की तुम्ही सगळ्यांनी प्लॅन केलंय करून मला एक एक प्रश्न विचारला आणि मला बोलायला भाग पडलं. आणि अजूनही ती कबूल करायला तयार नसते की तिने हे सगळं घडवून आणले. सगळे मात्र तिच्याकडे बघून खूप आश्चर्यचकित होत असत की सगळे पुरावे समोर येऊन सुद्धा ही बाई आपला गुन्हा कबूल करायला तयारच नाही आणि सगळ्यांना खोटं ठरू लागते आणि म्हणत असते की मला अडकवलंय सगळ्यांनी. तेवढ्या तिथे मिथुन काका अजून एक पुरावा घेऊन येतो आणि तो पुरावा म्हणजे मोबाईलमध्ये असलेले तिचे रेकॉर्डिंग. हे तेच रेकॉर्डिंग असते जे वसुआत्या पिहूला धमकावत असते. आता मात्र सगळेच पुरावे वसुआत्याच्या विरोधात असतात. मिथुन काका मोबाईल सगळ्यांना दाखवत असतो. सगळेजण हे बघून खूपच धक्का बसतो. सगळ्यांना दाखवल्यावर मिथुन काका तो व्हिडिओ वसुआत्या समोर येतो आणि आता मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो, विशेषतः विक्रमला. बाकीच्यांना तर माहीतच असते वसुआत्याचे कारस्थान, पण विक्रमला त्याच्या बहिणीवर खूपच विश्वास असतो. तेव्हा मिथुन काका म्हणतो, जेव्हा फोनवर मी तुला ज्या व्हिडिओबद्दल बोलत होतो ना तो हाच व्हिडिओ. तेव्हा वसू आत्याला आठवते की ज्यावेळी ती पिहूला धमकवत होती त्यावेळी पिहूने हे सगळं रेकॉर्ड केलेले होते. तेव्हा मिथुन काका पुढे बोलू लागतो की माझ्या मोबाईलची मेमरी फुल झाली झाल्याने काही फोटो आणि व्हिडिओ डिलीट करत होतो तेव्हा हा व्हिडिओ सापडला. आता हे हे व्हिडिओ सापडला मला. हे सगळं ऐकून वसू आत्या आता मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा मिथुन काका रागातच वसू आत्याला विचारतो, वसुताई यावर काय म्हणणं आहे तुझं तुमचं? बोला ना वसू आत्या, काय म्हणणं आहे तुमचं? वसुंधराला मात्र आता काय बोलावं हे सुचत नसतं. तेव्हा पुढे मिथुन काका म्हणतो, अहो बोला, काहीतरी बोला. तेव्हा वसू आत्या घाबरत घाबरत मालिनीला बोलत असते की मालिनी अगं ऐक ना. पण मालिनीला हे सगळं बघून खूपच राग आलेला असतो की ताडकन वसू आत्याच्या कानाखाली वाजवते. हे बघून रम्या खूपच घाबरते आणि मालिनीला बोलू लागते. मालिनी बोलू लागते, अजूनही तुम्हाला बोलायचं आहे वसुताई? एवढं सगळं झालं तरी जरा तरी लाज वाटत असेल तर मान्य करा आता. आणि तिचा हात धरून तिला हलवून म्हणत असते, बोला वसुताई, का केलं हे तुम्ही सगळं? तेव्हा वसू आत्या बोलते, रम्यासाठी केलं मी हे सगळं. हे ऐकून सगळ्यांना मात्र अजूनच मोठा धक्का बसतो. तेव्हा वसू आत्या कळवळून पुढे बोलू लागतात की पार्थ आणि रम्याचं लग्न व्हावं म्हणून केलं मी हे सगळं, माझ्या मुलीसाठी केलं ग हे सगळं. तेव्हा मालिनी पुढे म्हणू लागते, जगात काय फक्त तुम्हालाच मुलगी आहे वसुताई? नंदिनी, काव्या या कुणाच्याच मुली नाहीयेत, हे मुली नाहीयेत, तुमच्या हे लक्षात आलं का नाही? तेव्हा जीवा पुढे बोलू लागतो, एवढं करून सुद्धा झालं का पार्थ आणि दादाचं तिचं पार्थ दादाशी तिचं लग्न? तेव्हा वसू आत्या रागातच बोलते, नाही ना झालं लग्न, आणि या दोघी आहेत ना सुना म्हणून या घरात, तुमच्या कोणाचंच वाईट झालेलं नाही ना, मग करा ना मला माफ. मला तेव्हा कोणाला माफ कोणाला माफ करायचं नव्हतं, कोणाला मला काही मारायचं नव्हतं, मी फक्त किडनॅप करायचं किडनॅप करायला सांगितलं होतं दीपकला. आता मात्र काव्य खूपच भडकते आणि वसू आत्याला म्हणते, फक्त किडनॅप हा फक्त किडनॅप, हा आज तुमच्या फक्त किडनॅपमुळे आमच्या चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेत, आमच्या भविष्याची राख रांगोळी झाली आणि आमच्या भविष्याचा चुराडा झालाय. तुम्हाला सोडणार नाही आत्याबाई असं म्हणून ती वसू आत्याचा गळा दाबू लागते. सगळेजण तिला सोडवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा जीवासुद्धा म्हणू लागतो, काव्या आवर स्वतःला. तर विक्रम हे सगळं बघून जोरात ओरडतो, काव्या काय करतेस हे, सोड. पार तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. रम्याही म्हणत असते की कुणीतरी आवरा हिला, नाहीतर जीव घेईन ही माझ्या आईचा. कसं बसं काव्या सोडते. तर नंदिनी वसू आत्याला पाणी आणून देते. आपल्याला न नंदिनी तर माहीतच आहे ना, तिच्यासोबत कुणीही किती वाईट वागलं ना तरी तिला त्या माणसाची दया येतेच. पण वसू आत्याला वा वाटतं की तिच्या तोंडावरच पाणी ओतायला आणणारे आणलेलं आहे नंदिनी. ती तिच्या चेहऱ्यावर हात ठेवते. पण रम्या कसं बसं हे पाणी वसू आत्याला पाजते. वसू आत्या आता मात्र खूपच घाबरलेली असते बरं का प्रेक्षकांनो. तेव्हा नंदिनी पुढे बोलू लागते, आता मी काव्याला थांबवलं थांबवलं खरं, पण ती बरोबरच बोलत होती ना आत्या. तुम्ही खेळलात आमच्या आयुष्याशी. पार्थची स्वप्न, काव्याचं शिक्षण, जीवांचं आयुष्य आणि माझी अब्रू फक्त तुमच्या किडनॅपिंगमुळे उद उदळ उधळलं गेलं सगळं. लग्न म्हणजे किती सुंदर सोहळा असतो आयुष्याचा, पण आम्हा सगळ्यांना जिवंतपणे मरण भोगावे लागले तुमच्यामुळं. कित्येक रात्री आम्ही चौघं झोपलो नाही, जेवलो नाही, जिवंत प्रेतासारखे जगत राहिलो नुसते. आणि तुम्ही फक्त एक प्लॅन आखून मजा बघत राहिला. खिल्ली उडवली आमच्या स्वप्नांची, नशिबाच्या रेखा खोडून काढल्यात. आत्या मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कारण माफीला चुकीला माफी नसते आणि तुम्ही फक्त माझ्या नाही तर आमच्या चौघांच्या गुन्हेगार आहात. आता नंदिनी विक्रमकडे जाऊन त्याला बोलते, बाबा रागाच्या भरात मी काहीही वेडेवाकडे बोलून गेले असेल तर सॉरी, पण मी खोटं बोलत नव्हते बाबा, आणि आपली पिहू सुद्धा खोटं बोलत नव्हती. तेव्हा विक्रमला सगळा प्रसंग आठवू लागतो. नंदिनी पुढे बोलू लागते, वसू आत्याने दीपकला सांगून मला लग्नातून पळून नेले होते. त्या खोट्या आहेत, मी नाही बाबा, मी खरे बोलत होते बाबा, असं ती रडत रडत सांगत असते. पुन्हा विक्रमला झालेला प्रसंग आठवू लागतो की कशा प्रकारे तो नंदिनीला बोलत असतो आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव होते आणि तो नंदिनीला जवळ घेतो आणि वसू आत्याकडे रागात बघतो. तिच्या जवळ जाऊन बोलतो की तू सगळी हद्द पार केलीस, माझी बहीण म्हणून मी सगळ्यांशी भांडलो तुझ्यासाठी, पण हे जे काही तू केलेस ना त्यासाठी अजिबात मी तुला माफ करणार नाही. आणि माफ ना जे लोक आपले असतात ना त्यांनाच माफ करतात. तू कोणीच नाही माई माझी, तू माझी बहीण होती, पण आजपासून तू माझ्यासाठी मेलीस. विक्रमचं हे बोलणं ऐकून आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. वसू आत्या तर रडत रडत त्याचे समजून काढ समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो काही ऐकत नाही. आणि त्याच्या हातातली राखी वसू आत्याने बांधलेली असते, ती राखी काढून तो तिला म्हणतो, ही राखी बांधताना मी तुझ्यावर विश्वास ठेवावा अशी मागणी केली होतीस ना, पण आज त्याच विश्वासाला तू मातीमोल ठरवलंस आहे वसू.
त्यामुळं आता या राखीच्या धाग्याला पण कुठलंच मोल उरलेलं नाही. आता मला तुझी कुठलीच गोष्ट नकोय. आणि तो राखी फेकून देतो. हे पाहून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. विक्रम पुढे बोलू लागतो की थांब, आता पोलिसांनाच बोलवतो आणि फोन करण्यासाठी फोन हातात घेतो. वसू आत्या रम्या त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतात पण तो काय ऐकत नाही. तेवढ्यात मालिनी त्याचा हात धरून म्हणते, त्यांना शिक्षा देण्याचा फक्त एकालाच अधिकार आहे आणि तो म्हणजे नंदिनी. मनस्ताप मनस्ताप आपल्या सगळ्यांनाच झालाय, पण याचं काळेबेरे सगळ्यांसमोर आणलं ते फक्त आणि फक्त नंदिनी. त्याचा पाठपुरावा केलाय ते फक्त नंदिनीच आणि साक्षीसुद्धा नंदिनीच गोळा केलेली आहे बरं का. मग मालिनी नंदिनी जवळ जाऊन बोलते, नंदिनी आता याचं काय करायचं ते फक्त तूच ठरव. मग नंदिनी वसुआत्याजवळ जाते. तेव्हा वसुआत्या नंदिनीसमोर हात जोडते आणि म्हणते, मी अपराधी आहे, नंदिनीची माफी मागायला पण मला शब्द नाहीत. तू खरंच चांगली चांगली मुलगी आहेस, माफ करशील ना मला? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही वसुआत्या, एवढं सगळं करून सुद्धा मी तुम्हाला माफ करेन एवढी महान नाही मी, आणि मला व्हायचं सुद्धा नाही, कारण तुम्ही थंड डोक्याने सूडबुद्धीने केलेलं आहे हे सगळं. त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. हा तुम्हाला शिक्षा करण्याचा हक्क फक्त मला नाही तर प्र-, घरातल्या प्रत्येक व्यक्ती, व्यक्तीला आहे. तेवढ्याच राग, तेवढ्याच रागातच काव्य बोलते, अगं शिक्षा काय करत बसते ताई, सरळ घराबाहेर काढ यांना. काव्याचं हे ऐकून विक्रम म्हणतो, नाही, घराबाहेर नाही काढू शकत आपण हिला, कारण कागदोपत्री हे घर माझ्या आणि वसुंधरा शितोळेच्या नावावर आहे, त्यामुळे घरावर माझ्या इतकाच तिचाही अधिकार आहे आणि तिच्यासारख्या विकृत माणसासोबत मीच, मीच काय तर कोणीच राहणे योग्य नाही आणि मला तो मूर्खपणा करायचा पण नाही. हिच्या, अं, हिला हिच्या मुलीचं पार्थसोबत लग्न करायचं होतं ना, म्हणून ते ओरबाडायचा प्रयत्न केला हिने. पुढे जाऊन हे घर माझंच आहे असं म्हणून ते पुन्हा ओरबाडायचा प्रयत्न करील, जे मला नकोय. आतापर्यंत मी माझ्या मुलांच्या सुखाचा विचार केला आणि यापुढेही करेन, त्यामुळे आता या क्षणी आपण सगळेजण या घरातून निघून जाऊ असे वसुंधरा आणि बाकीच्या सगळ्या, अ, अ, वसुं-, वसुंधराला आणि सगळ्यांना म्हणत असतो. आणि बाकीच्या सगळ्यांना हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. विक्रम पुढे बोलू लागतो, माझं, माझी मुलं, माझ्या सुना, हं, माझी बायको यापुढे या घराचा भाग, अं, भाग नसणार आहे. तो वसुंधराला सुनावतो, मला हिचा चेहराही बघायचा नाही, हिचा चेहरा बघण्यापेक्षा आपण हे घर सोडून जाऊ. हिचे जे काही पैसे घेतले असतील ना तेही मी तिला परत करतो आणि स्वतःच्या हिमतीवर नवीन बंगला बांधू, त्यात राहू, तोपर्यंत हॉटेलमध्ये राहू, पण हिच्यासोबत राहायचं नाही मला आता, असं रागात तो बोलतो. तेव्हा मालिनी त्याला समजावते, विक्रम आपण का हे घर सोडायचं, कागदोपत्री असा हे घर त्याच्या नाव आहे, तसं ते तुमच्याही नावावर आहेच ना. हो, आपल्या या घराने आपलं काय काय बघितले, ती सांगत असते. पुढे बोलते की माझ्या मुलांचं बालपण, माझ्या सुनांचा गृहप्रवेश याच घरात झालाय, अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेत आणि प्रत्येक गोष्टींचा साक्षीदार आहे हे घर. आणि ज्यांनी गुन्हा केलाय तेच त्यांनी सोडावं ना घर.
आपल्या माणसांनी या घराबाहेर जाऊन देणार नाही मी. त्यावर नंदिनी बोलते, बरोबर बोलताय आई, कोणीच हे घर सोडून जाणार नाही. ना आपल्याला या घराबाहेर जायचंय ना वसू आत्यांनी पोलिसात द्यायचे, कारण यांना जर पोलिसात दिले तर आपल्याच कुटुंबाची बदनामी होईल आणि नाही केले तरी हो ते होणारच आहे. आजपासून वती वसू आत्याशी कोणच बोलणार नाही आणि या घरातली सगळीच कामे त्याच करतील. हे ऐकून रम्याला खूप राग येतो. तेव्हा ती बोलते की माझ्या आईला या वयात तू एकटीला काम करायला लावणार आहेस का? तेवढ्यात नंदिनी बोलते की त्या एकट्याच कशाला करतील, रम्या तू सुद्धा कल्पना ताई ज्या जे कामं करायचे ना ती सगळी कामं तुम्ही दोघींनी मिळून करायचे. आता सत्य तुम्ही दोघींनी मिळून करायची आहेत, कारण तुला सत्य काय होतं हे माहीत असताना सुद्धा तू वसुआत्यांची बाजू घेतलीस, त्यांना साथ दिलीस, म्हणजे एका अर्थी तू गुन्हेगार आहेसच ना, म्हणून आजपासून तुला सुद्धा ही शिक्षा आहे. तेव्हा रम्या बोलत असते, अगं मी काहीच केलेलं नाही. तेवढ्यात काव्यात रागात बोलते, काय गं रम्या, एवढं सगळं घडून सुद्धा तुला असं वाटतं का की तुला की तुला आणि तुझ्या आईला काही बोलण्याचा अधिकार आहे? तेव्हा नंदिनी बोलते, माफ कर. नंदिनी बोलते की माफ तर मी तुला कधीच करणार नाही, कारण तुम्हाला कारण तुम्ही जे केले ना ते माणुसकीचा अपमान आहे. त्यामुळे आजपासून तुम्हाला ही शिक्षा, आजपासून तुम्ही साध्या कपड्यात वावरायचं, खाली मान घालून वावरायचं, दिले प्रत्येक काम करायचं. या घरातल्या माणसांसमोर तुम्ही मला खोटं पाडलं तरीसुद्धा हीच माणसं कृष्ण म्हणून माझ्यासाठी धावत आली. तेवढे जीवा बोलतो, काय करणार, कलयुग आहे ना, आणि या कलयुगात सगळेच एकमेकांची एकमेकांचे कृष्ण म्हणून व्हावं लागतं. नंदिनी पुढे बोलू लागते की मला चक्रव्यूहात अडकवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले वसुआत्या, पण माझ्या याच माणसांमुळे च चक्रव्यूह भेदून बाहेर आली आहे मी, आणि यापुढे कुठलेही चक्रव्यूह रचू नका वसुआत्या, असे ती रागात बोलत असते. सगळ्यांचे असं वागणं बघून वसुआत्या पुन्हा नंदिनीची माफी मागू लागते आणि आणि नंदिनी वसुआत्या म्हणत असते, आणि नंदिनी मला माहीत आहे ग, मी जी चूक केली आहे ना ते त्यामुळे मी कोणालाच तोंड दाखवायला जागा नाही मला. तेव्हा नंदिनी म्हणते, बरोबर आहे, त्यामुळेच यापुढे तुम्ही आम्हाला अजिबात तोंड दाखवू नका, बाबांच्या मनाचा विचार करतोय म्हणून, पण आता या घरात राहायचं असेल ना तर खाली तोंड घालून वावरावं लागेल. बोला बोला, मान्य आहे का? तेव्हा वसुआत्या बोलण्याचा प्रयत्न करते, पण नंदिनी रागात म्हणते, मान खाली म्हणलंय मी. तरीही वसुआत्या मान खाली करत नाही. तेव्हा नंदिनी अजूनच रागात बोलते, मान खाली. तेव्हा नंदिनीचा असा रुद्र अवतार पाहून वसुआत्या आता मान खाली करते. आता येणाऱ्या पुढील भागात काव्य म्हणत असते की इथून पुढे यांनी जर एक जरी चूक केली ना तरी मी यांना सोडणार नाही, असे ती ठणकावून सांगते. नंतर काही वेळाने जी, जी विक्रमने राखी फेकून दिलेली असते ना ती उचलून वसुआत्या म्हणत असते की या राखीची शपथ तुझ्या आनंद तुझा आनंद जो मुळासकट उपटून फेकेन मी. मी अजूनही संपलेली नाही. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या आणि आई मला सांगत होत्या की त्या कशा रम्या आणि वसू आत्याला कामाला लावणार आहे, पण त्यांना असं राबवून घेणं मला पटत नाही. तेव्हा जीवा तिला म्हणतो, म्हणजे ज्यांनी तुला जखमा दिल्या त्या त्या जखमा अजूनही ताज्या आहेत, तरी त्या जखमा देणाऱ्यांबद्दल वाईट वाटते. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हेच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.